लहान मुलाच्या वादावादीतून दोन भावांमध्ये मारामारी सुरू झाली. त्यांच्यातील वाद सोडवण्यासाठी गेलेल्या मीर अहमद मुल्ला या पित्याला मुलांचा धक्का लागला. त्यामुळं खाली पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना लक्षतीर्थ वसाहतीतल्या सुतार मळ्यात शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंदणीची प्रक्रिया सुरू असून दोन्ही मुलांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत इथं मीर अहमद अब्बास मुल्ला हे 75 वर्षीय वृद्ध पत्नी, 3 मुलं आणि नातवंडांसोबत राहतात. त्यांच्या 3 मुलांपैकी थोरला गुलाब आणि दुसरा फिरोज यांच्यात शनिवारी रात्री वादावादी झाली. फिरोजचा 5 वर्षाचा मुलगा आयान हा दंगा करत होता. त्याला गुलाबनं ओरडल्यावरून फिरोज आणि गुलाब यांच्यात वाद आणि हाणामारी झाली. मुलांमध्ये सुरू असलेली भांडणं, वाद मिटवण्यासाठी वडील मीर अहमद मुल्ला तिथं गेले. मात्र दोघांच्या भांडणात त्यांना जोराचा धक्का लागल्यानं ते जमिनीवर आपटले. त्यांना अंतर्गत मार लागला. त्यामुळे त्यांना तातडीनं CPRमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या संदर्भात माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड यांनी तपास सुरू केला आणि लक्ष्मीपुरी पोलिसांनी दोन्ही संशयित मुलांना ताब्यात घेतलं. दरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांचा अहवाल आल्यानंतरच गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे.